भारतीय जनता पार्टी आणि अमोल भाऊ शिंदे मित्र परिवारातर्फे आयोजित आपल्या भडगावकरांची अनमोल दहीहंडी 2025 हा दहीहंडी उत्सव सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8 ते 12 वाजे दरम्यान भडगाव शहरातील लक्ष्मण भाऊ मंगल कार्यालयातील बाजूच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. स्पर्धा नव्हे तर परंपरा या संदेशाखाली आयोजित या सोहळ्यात सात थरांची भव्य दहीहंडी आणि मटकी सजावट हे मुख्य आकर्षण ठरले. जिद्दी ग्रुप या ठिकाणी उपस्थित होता. आयोजक अमोल भाऊ शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानून आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाची सुरुवात गायक लेखक प्रशांत देसले यांचे सुमधुर गायनाने झाली. त्यानंतर विनोदी कलाकार दीपक देवराज आणि विलास वाघ यांनी आपल्या विनोदांची प्रेक्षकांना खडखडून हसविले. बाबू मोरे यांच्या नृत्य सादरीकरणाने कार्यक्रमात अधिक रंगत आणली. गायत्री राजपूत, जिया मोरे आणि संध्या अंगोरे यांच्या गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. बालकलाकार अंशुमन मोरे आणि मनोरंजनाकार प्रमोद मोरे यांच्या खास सादरीकरणालाही मोठा प्रतिसाद यावेळी मिळाला. याशिवाय रूफ डान्स आणि लाईट अँड साऊंड शोने वातावरणात अधिक उत्साह भरला. तर या संपूर्ण कार्यक्रमाचे थेट लाईव्ह प्रक्षेपण Train Live News या चॅनलवर लाईव्ह करण्यात आल्याने कार्यक्रमास्थळी पोहोचू न शकलेल्या गोपाळांनी घरबसल्या कार्यक्रमाचा आनंद लुटला. चॅनलचे मुख्य संपादक Dilip Patil व उपसंपादक लक्ष्मीकांत देसले यावेळी हजर होते. या दहीहंडी उत्सवाला भडगाव तालुक्यातील हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून कार्यक्रम अविस्मरणीय बनवला. शहरात एक वेगळाच उत्साह निर्माण करणाऱ्या या यशस्वी उपक्रमाबद्दल आयोजक भारतीय जनता पार्टी आणि अमोल भाऊ शिंदे मित्र परिवाराचे सर्वत्र कौतुक होत आहे.
भडगावकर, जरा जोरात आवाज होऊन जाऊ द्यात. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय जनता पार्टी भडगाव याच्या वतीने मागील 9 वर्षापासून आपण ही दहीहंडीची परंपरा इथे कायम करत आलेलो आहोत. या दहीहंडी निमित्त इथे जमलेल्या सर्व भडगावकर, माझे बालगोपाल मित्रांना सगळ्यांना मी खूप सारं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर 6-8 महिन्यापूर्वी इलेक्शन झालं होतं, एक राजकारण झालं, आपण पराजय स्वीकारला मित्रांनो, पण आज इथे भडगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, तुमच्या सगळ्यांची साथ बघितल्यावर मला पुन्हा एकदा उत्साह आलेला आहे.
एकच वादा, अरे एकच वादा.
आणि तुमच्या निमित्ताने सांगू इच्छितो की अमोल शिंदे हा मागे हटणारा नाहीये मित्रांनो. हा हा लढवय्या अमोल शिंदे आहे, कधी हा थांबणार नाही. सर्वसामान्यांचे, जनतेचे, माझ्या युवक मित्रांचे, माता भगिनींचे प्रश्नांकरिता सदैव मी रस्त्यावर राहणार आहे. आणि मला मान्य आहे, मला माहिती आहे की येणाऱ्या भडगावच्या इलेक्शन्समध्ये, नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जे मी माझं स्वप्न बघितलं होतं, तुम्ही पुन्हा एकदा माझ्या पाठीशी उभं राहून हे स्वप्न आपण नक्की पूर्ण करणार आहोत. आज राजकीय विषय नाही, त्याच्यावर मी इथे जास्त भाष्य करणार नाही, पण या दहीहंडीच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो, सगळ्यात पहिले मी चाळीसगावहून आपल्याकरता आलेले जिद्दी ग्रुप, तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करतो. माझ्या एका विनंतीला मान देऊन तुम्ही इथपर्यंत आलात. खरं तर तुमच्यामुळे माझ्या मनामध्ये पण पूर्ण जिद्द तयार झालेली आहे. ही दहीहंडी असते, एकमेकांना साथ द्यायचं, पुढे चालत जायचं, किती जरी खाली कोसळला तरी परी वरती चढायचंय. त्याच्यामुळे तुमच्यामुळे मी आता हे शिकलेलो आहोत. तर एकदा जोरात, एकदा चाळीसगावच्या जिद्दी ग्रुप करता जोरात टाळ्या होऊन जाऊ द्यात. स्टेजवर असलेले माझे खानदेशातले सगळे कलाकार, तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. खरं तर मागील 9 वर्षापासून दादा मी इथे दहीहंडी घेतोय, पण दरवेळेस मी बाहेरून कलाकार बोलवायचो. बाहेरून असलेल्या कलाकारांना आपण इथे व्यासपीठ द्यायचो. मुंबई पुण्याकडचे कलाकार इथे यायचे, पण मागील 2-3 वर्षापासून आम्ही इथले असलेल्या खानदेशी कलाकारांना इथे बोलवतो आणि खरं जे मुंबईचे कलाकार करू शकत नाही त्याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स तुम्ही इथे आम्हाला सगळ्यांना देतात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप सारे मनापासून मी धन्यवाद देतो. मी जेव्हा यांचं व्हिडिओज बघतो, यांचे सोशल मीडियावर बघतो, तर मिलियन्समध्ये तुम्हाला लाईक असतात. आम्ही लाखो करोडो रुपये खर्च करतो तरी आम्हाला लोक बघत नाहीत, आणि हे सोशल मीडियावर काम करतात, 1 रुपया खर्च करत नाहीत, उलट पैसे तुम्हाला मिळतात आणि आम्ही लोक तुमचा कला बघत असतो. खरं तर ती कला तुमच्यामध्ये आहे, तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत तुम्ही आला त्याच्याबद्दल धन्यवाद. मी मागे ते लग्नामध्ये गाणं फेमस झालं होतं, दादा ये ना तू इकडे. कोणी म्हणेल का आपला मित्र आहे एरंडोलचा आहे, आपल्या खानदेशातला आहे, आणि आजच्या तारखेला एक एक 1 4.
अशासारखी कलाकार मंडळी आपल्या आजूबाजूच्या परिसरात राहतात, ते आपल्यापर्यंत विनंतीला मान देऊन इथपर्यंत आले, त्यांच्याबद्दल यांचं सगळ्यांचा धन्यवाद देतो. मला आनंद आहे की तुम्ही इथपर्यंत आलात. म्हणजे आजच्या सारख्याला सगळ्यात जास्त मोठं सेलिब्रिटी आहेत. जिया आली आहेत का इथे? जिया, जिया आणि तिच्याबरोबर तो आपला तो सिंगर कुठे गेला? काय नाव आहे? अंशुमन. ही जिया झी टीव्हीवरची सगळ्यात फेमस कलाकार आहे आणि ती आज इथपर्यंत आली. एकदा जोरात इच्छा आहे दोघांकरता, अंशुमन करता आणि या दोघांकरता जोरात टाळ्या होऊन जाऊ द्यात. म्हणजे मी याच्यातून तुमच्यापैकी कोणाला बोलवलं की स्टेजवर या आणि 2 मिनिटं बोला किंवा परफॉर्मन्स करत आपण स्टेजवर यायला सुद्धा घाबरतो. पण ही जिया महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये ही टेलिव्हिजनच्या माध्यमातून, झी टीव्हीच्या माध्यमातून दिसत होती आणि सुंदर असा परफॉर्मन्स तिने केलेला होता. अंशुमन, मी वाटलं नव्हतं की इतकं सुंदर त्याने गाणं गायलं, सुंदर असं त्याने गाणं गायलेलं आहे. तर त्याच्याबद्दल या दोघांचा सुद्धा मी धन्यवाद देतो की तुम्ही इथपर्यंत आलात. Thank you.
बागी 4 येतोय जी आता.
एक नवीनच आता मूवी येतोय बागी 4, आणि ह्या बागी 4 ह्या मूवीमध्ये जियाचं ऍक्ट आहे, तिने स्वतः तिथे काम केलेलं आहे. तर एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या जिया करता. आणि त्याचबरोबर इथे सगळ्यात महत्वाचं ज्यांचं आपण नाव घेऊयात, प्रशांत दादा, प्रशांत देसले. आणि याच्यामुळे ही सगळी टीम आपल्यामध्ये जुळलेली आहे. दादा तुम्ही पुढे या. या प्रशांतने या सगळ्यांना एकत्र केलं, आपल्यापर्यंत इथे व्यासपीठावर आणलं. तर प्रशांत आणि त्याच्या सगळ्या टीमचा, त्याच्याबरोबर आलेले दीपक तर सगळ्यात फेमस कलाकार आहे सध्या. बापू सगळेच आहे, अंशुम झाला, अंशुमचं झालं, प्रमोद, हा म्हणजे सगळ्यात जास्त अमोल शिंदेला कोणी कुठे पोहोचवलं असेल, जर दरारा गाणं आहे तर त्याचा मूळ सिंगर हा आहे. खरं तर ह्या एक कडवं म्हणून
हाय दिलदार, हाय दमदार, दरार आपल्या भावाचा, दरार आपल्या भावाचा, अमोल शिंदे नावाचा, दरार आपल्या भावाचा, अमोल शिंदे नावाचा.
म्हणजे हा, अरे मग बोललो ना. हा हा, म्हणजे हे जे गाणं आहे दरारा आपल्या भावाचा, हे मूळ माझ्यावर बनलं गेलं होतं, पण ह्या गाण्याचं इतर इतर नेत्यांनी सुद्धा किंवा इतर लोकांनी फक्त नाव बदललं आणि त्यांच्या जागेवर त्यांचं नाव टाकून कॉपी केलं. खरं ओरिजिनल गाणं आणि ज्यांनी केलं ते यांचं होतं. खरं तुमच्या सगळ्या टीमच्या आणि सगळ्यांचे मी खूप सारे आभार मानतो दादा, तुम्ही इथपर्यंत आमच्यापर्यंत आलात,
एकच भाऊ,
आमच्या विनंतीला इथपर्यंत मान देऊन आलात,
अरे एकच भाऊ.
त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि अशाच जोशपूर्ण उल्हासपूर्ण आपण दरवर्षी दहीहंडी करत बसू. साऊंडच्या बाबतीत आणि लाईटच्या बाबतीत हे माझे मित्र धुळ्याचे, मला माहिती नव्हतं की त्यांचाच लाऊड साऊंड आणि लाईट्स आहेत. युवराज दादा, तुम्ही इथपर्यंत आलात, खरं धुळ्यावरून इथे आलात ते, तर त्यांच्याकरताही एकदा जोरात टाळून द्या, जे चांगला आवाज तुम्ही इथे ऐकतायत. आणि भडगावकर, तुम्ही माझ्या सगळ्या टीमचं तर काही म्हणजे तुम्ही सगळे माझ्या भावासारखेच आहात, ज्यांच्यामुळे ही सगळी दहीहंडी इथपर्यंत नीट झालेली आहे,
गायत्री राजपूत, संध्या आंबोरे.
त्यांच्यामध्ये सगळ्यांचाही धन्यवाद देतो. महिलांमध्ये गायत्रीताई आणि संध्याताई, तुम्ही दोघंही इथपर्यंत आलात, तुम्ही खूप चांगलं परफॉर्मन्स दिलं. ताई तुम्ही पण, नैनाताई तुम्ही पण इथपर्यंत आलात. आणि विलास दादा, तुमच्या सगळ्या म्युझिक ब्रँडचाही मी धन्यवाद देतो, तुम्ही सगळे आमच्या विनंतीला मान देऊन यांच्या जरा एकदा जोरात टाळ्या शेवटच्यात. एक आता शेवटचं एक गाणं गायलं जाईल आणि एक डान्स परफॉर्मन्स होईल आणि त्याच्यानंतर जिद्दी ग्रुप तुम्ही दहीहंडी म्हणजे सलामी द्यायची, फोडायचं नाहीये. अच्छा, एक सगळ्यात महत्वाचं ते ज्यावेळेस दहीहंडी करतील तर शिवाजी महाराजांचा देखावा ते सादर करणार आहेत. मला खूप कौतुक वाटतं की आपण काली आपण परवा जेव्हा टीव्हीवर बघत होतो दहीहंडी, तर ती आपण मुंबईची दहीहंडी बघत होतो, तिथे 7 8 8 8 10 यावेळेस 10 थरांचा विक्रम लागलात. मला पूर्णपणे गॅरंटी आहे पुढच्या वर्षामध्ये जिद्दी ग्रुप तुम्ही पण 9 वा 10 थर लावाल. तर त्या पद्धतीत चांगलं काम जिद्दी ग्रुप करतायत. तर जिद्दी ग्रुप त्यांच्या दहीहंडी दाखवत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा ते देखावा दाखवणार आहेत. तर आता शेवटचे 2 परफॉर्मन्स होतील. पुन्हा एकदा शेवटी जाता आता भडगावकर, तुम्हाला माझा सलाम आहे. ज्या प्रेमाने तुम्ही माझ्याबरोबर उभे राहतात त्याच्याबद्दल मी माझं आयुष्यामध्ये हे ऋण कधी विसरणार नाही. मी तुमच्या सदैव ऋणामध्ये राहू इच्छितो एवढ्या या निमित्ताने सांगतो. हा, आमच्या ह्या अँकर शिवाय तर कुठलाच कार्यक्रम पूर्ण होत नाहीत. सगळे कार्यक्रम म्हणजे मी जे काही आहे तर त्यांच्यामुळेच आहेत.
तुम्हा सगळ्यांना खेळून ठेवण्याचं काम जर कधी कोणी करत असेल तर आमचे सर हे करतात. त्याच्यामुळे सर तुमचंही धन्यवाद. आणि पुन्हा एकदा भडगावकर तुमचं खूप सारं मनापासून धन्यवाद, तुम्ही इथे मोठ्या एवढ्या संख्येने आल्यात. मंगेश दादांनी जेव्हा चाळीसगावला आता काल दहीहंडी घेतली तर त्याचं पहिलं बक्षीस जिद्दी ग्रुपने घेतलं होतं. तर जिद्दी ग्रुप तुमच्याकरता एकदा जोरात धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.